नमस्कार सर्वांना. आज महिला दिनानिमित्त मी स्पेशल जेवण बनवलं आहे, म्हणजेच मंचुरियन बनवलेले आणि रोज रोज माझ्याबरोबर नवीन नवीन जोडल्या जाणाऱ्या माझ्या गोड गोड मैत्रिणींना जागतिक महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. Happy women's day. आजचा दिवस हा आपला स्पेशल दिवस असतो, आपल्यासाठी खास असतो आणि आपण कशा प्रकारे जगायचा तो आपल्यावरती असतो, म्हणजे आपण कसा सेलिब्रेट करायचा. तर मी कसा सेलिब्रेट केला आहे तो लाईव्ह तुमच्यापर्यंत मी आज पोचवला आहे, म्हणजे आजचाच व्हिडिओ आज येत आहे. तर आज ना मी स्पेशल मंचुरियन बनवलेले आहे, होममेड, म्हणजेच मी घरी बनवलेले आहे.
सकाळी मंचुरियन अस्सल वुमेन्स डे सेलिब्रेशन आहे. बघा, ठाण्यावाले लोक, तुमच्या बरोबर नाइन्साफी झाली आहे. एकदा, परत एकदा. One, two, three. Happy Women's Day!
स्टार्टिंगलाच फक्त हायलाईट्स आहेत व्हिडिओचे. व्हिडिओ तर पूर्ण पुढे आहे आणि कंटिन्यू व्हिडिओ करा, कुठेही स्किप करू नका, खरी मजा तर पुढे आहे. चला तर मग आज मी जेवणाला काय बनवलं आहे ते तुम्हाला दाखवते. बघा, सफेद वाटाण्याची उसळ बनवायला घेतले मी. त्यासाठी ना लसूण चेचून घेतले खलबत्त्यामध्ये आणि टोमॅटो कटिंग केलं आहे एक आणि एक कांदा. डोक्यामध्ये ना भरपूर सारे प्रश्न घेऊन मी लगेच जेवणाला तयार म्हणजे उभी राहिली. रेग्युलरप्रमाणेच मी उभी राहिली. टायमिंग 6:30चाच आहे, अशा दरम्यानच मी जेवणासाठी उभी राहिली. त्याच्यामध्ये स्वरचं पहिलं आवरून दिलं आणि आदल्या दिवसापर्यंत असंच तर ठरवत होते की नाही म्हणून शूट नको करायला, कारण की उशीर होईल, उशीर होईल. पण काय माहीत नाही, आता ना मला सवय झालेली आहे ती शूट करायचीसुद्धा आणि एडिटिंग पटकन करायचीसुद्धा. तर कुकरमध्येच डायरेक्ट मी भाजीला फोडणी देते. तेलामध्ये मोहरी तडतडल्यानंतर हिंग टाकून घेतलं आहे आणि ठेचलेली लसूण, सोबतच थोडासा कढीपत्ता आणि एक उभी चिरलेली मिरची घेतलेली आहे. रोज रोज नवीन नवीन जोडल्या जाणाऱ्या माझ्या मैत्रिणी आहेत, म्हणजेच इन्स्टा असो किंवा यूट्यूबला असो, तुमच्या छान छान कमेंट्स आहेत. तुम्ही कोण कुठून आहेत मला अजिबात माहीत नाही आहे, पण तुमच्या कमेंट्सनेच मी एवढी मनापासून सांगते खूप मोटिवेट होते. त्या कमेंट्सबद्दल तुम्हाला मनापासून thank you. कुकरमध्येच ना थोडासा कांदासुद्धा टाकून घेतला आहे, नरम होईपर्यंत ठेवला. तोपर्यंत साईडला मी चहासुद्धा बनवून घेतला, म्हणजे उकळायला ठेवला. आता ह्याच्यामध्ये ना अर्धा कट केला आहे टोमॅटो मिक्स केला आहे, अख्खा घेतला नाही, अर्धाच घेतला आहे. आणि पटकन नरम होण्यासाठी ना मी हळद टाकली. हळद टाकल्यानंतर थोडं मिक्स करून घेतलं. तोपर्यंत दुसरी कामं मी आता साईड बाय करून घेतली. आजला ना मला जे पटकन अशी होईल ना असं बनवायचं होतं, कारण की खास माझं फोकस ना मंचुरियनवरती होतं, म्हणजे मंचुरियनची सगळी तयारी करायची होती. आणि काय सांगू, माझं डोकं वेगळीकडे चालू होतं आणि हात वेगळीकडे चालू होते, कारण की भीती होती, राईट टाईम ट्रेन पकडायची होती ना म्हणून. तर राईसमध्ये ना मी आज डाळिंबी भात बनवतेच, म्हणजेच पावट्याचा भात असतो ना, पावटा खिचडी ती बनवते. त्यासाठी मी खलबत्त्यामध्ये थोडंसं आलं, थोडीशी लसूण आणि एक मिरची घेतली ठेचून आता इथे ना जे सफेद वाटाण्याची उसळ आहे त्याच्यासाठी सुद्धा टोमॅटो कांदा हा नरम झालेला आहे. कांदा टोमॅटो ना हलकासा नरम झाला की मग त्याच्यामध्ये मी वाटण जे रेडी केलं आहे ना, कांदा खोबरा लसूण ह्याचं ते वाटण मी टाकलेलं आहे 1.5 चमचा आणि मिक्स करून घेतले पुन्हा एकदा. आता त्याच्यामध्ये ना बेसिकवाले मसाले टाकून घेणार, जसं की लाल तिखट आहे, थोडीशी हळद, किंचित गरम मसाला, धने पावडर, हे सर्व थोडं थोडं टाकून घेणार आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार. आजच्या सेलिब्रेशनसाठी ना असं काही स्पेशली ठरवलं नव्हतं की काय काय आपण हे आणायचं ते आणायचं. कोणाला ज्याला कोणाला पॉसिबल असेल त्यांनी आपल्या मनाने काही घेऊन या. तर मी तर हे सांगितलं नव्हतं, सरप्राईज आहे हे, कोणालाच आयडिया नाही आहे. मी म्हटलं मला आधी जमतं आहे की नाही बनवायला तेवढ्या वेळामध्ये, म्हणून मग मी कोणाला सांगितलंच नाही. तर वाटाणे मी त्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घेतले. पाणी इथे मी अर्धा ग्लास टाकलेला आणि आता कुकरच्या 3-4 तरी शिट्ट्या काढून घेणार मी. आजच्या दिवसासाठी ना फक्त हे महिनाभरापूर्वीच आम्ही फिक्स केलं होतं की साड्या घ्यायच्या, म्हणजे साध्यावाल्या साड्या आहेत, जास्त महागवाल्या नाही आहेत. त्या साड्या एकाच पॅटर्नच्या घ्यायच्या, फक्त कलर वेगवेगळे असतील. तर आयडिया नाही कोण घालून येणार आहे, पण मी तर घातलेली आहे, पुढे दिसेलच. म्हणजे सर्वांनी कंपल्सरी त्या दिवशी, आज वुमेन्स डे आहे तर त्या दिवशी घालायचं म्हणून ठरलेलं आहे. पण प्रत्येकाच्या मनावरती आहे, कोणाला आवडेल नाही आवडेल म्हणून, पण घेतल्या तर सर्वांनीच आहेत साड्या. तर इथे ना मी कोबी घेतलेला आहे, एक मीडियम साईजचा म्हणजे बारीक बारीक किसणी असते ना आपली, त्याच्यावरती किसून घेतलेला आहे. आणि 2 गाजर फक्त होते, गाजरची क्वांटिटी आपण वाढवूही शकतो. तर 2 गाजर मी किसून घेतलेले आहेत किसणीनेच. आणि इथे ना चॉपरमध्ये मी कांद्याचा जो कांदा आहे, पातीचा कांदा आहे ना, त्याचे कांदे घेतले 2-3, एक शिमला मिरची आणि 4-5 लसणी आहेत, त्या बारीक बारीक कट करून घेतलेले आहेत, चॉपरमध्येच कट केलेले आहेत. ह्या ज्या भाज्या किसून घेतलेल्या आहेत ना त्याच्यामध्ये मी अजिबात मीठ टाकलं नाही आहे. तर आता ह्याला ना कॉटनच्या कपड्यामधून आपल्याला पिळून घ्यायचं आहे, म्हणजे मी आता इथे पिळून घेणार आहे. एक्स्ट्राचं जे पण पाणी आहे ना ते पूर्णपणे पिळून गाळून घेणार आहे. आणि भाज्यांमध्ये जीवनसत्व तर असतंच, तर ते पाणी पिळलेलं आहे ना ते साईडलाच ठेवून द्यायचं आहे. म्हणजे जेव्हा आपण एंडिंगला जे स्लरी बनवतो ना, मैद्याची किंवा कॉर्नफ्लॉवरची स्लरी बनवतो ना, त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मी त्याच्यासाठीच ठेवलं होतं. बघा केवढं सारं पाणी निघालं, म्हणजे बघा एक किंवा अर्धा पेला तरी ना पाणी एवढं निघून जातं, एवढं घट्ट एकदम जोर लावून पिळून घेतलं आहे मी. पण ते पाणी मी घाईमध्ये ना मिक्स करायलाच विसरून गेली. म्हणजे हे पाणी आपण फेकून देण्यापेक्षा ते यूज केलं तर ते पण पौष्टिक आपल्याला सत्व आपल्या शरीरामध्ये जातील, म्हणून मी ते घेते. पण आज माझ्याकडून चुकी झाली. कोबीमध्ये तर एक्स्ट्राचं पाणी असतंच असतं. तर बघा इथे आता संपूर्ण ना पिळून घेतलेलं आहे. त्याच्यामुळे ना हे पिळून घेतल्यामुळे ना असे मंचुरियन आहेत ना ते गोल गोल लाडूसारखे येतात, म्हणजे असे वाकडे तिकडे ना शेप येत नाही त्यांना आणि आतून पण व्यवस्थितपणे शिजले जातात. आता ह्यामध्ये ना मी बारीक बारीक चिरलेली कांद्याची पातसुद्धा ॲड केलेली आहे. ह्या जागी आपण कोथिंबीरसुद्धा ॲड करू शकतो आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे.
मीठ वगैरे टाकून झाल्यानंतर मी आता बाकीचे सॉसेस ॲड करणार आहे. त्याच्यामध्ये आलं सेजवान सॉस. बघा किती सॉसचा कमी वापर केलेला आहे मी, जास्त नाही घ्यायचे, मग आणखीन पाणी सुटेल त्याला. सेजवान सॉस अर्धा चमचा तर 1 चमचा डार्क सोया सॉस. इथे मोजमाप सांगते, मी इथे मोजून घेतलं नाही पण मी अंदाज सांगते की मी एवढ्या एवढ्या अंदाजावरती घेतलं. ग्रीन चिली अर्धा चमचा, रेड चिली अर्धा चमचा आणि टोमॅटो केचप आहे तो 1 चमचा, असं मी सगळं ॲड करून घेतलेलं आहे. ब्लॅक पेपर आहे तो अर्धा चमचा घेतला आहे. ब्लॅक पेपर घेणं न घेणं आपल्या आवडीनुसार आहे, आवडीवरती आहे. तर मी इथे अर्धा चमचा घेतलेला आहे. थोडंसं चव छान लागते, आणखीन तिखटपणा पण येतो कारण की ते हिरवी मिरची घेतली नाही मी म्हणून. 5 चमचे मी मैदा घेतलेला आहे. आता एका कोबीसाठी मी ते 5 चमचे घेतला आहे. जर का थोडं पीठ कमी वाटलं तर आपण वरतून ॲडही करू शकतो. आणि 2 चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतला आहे. जर का मैद्याचं प्रमाण जरा जास्त वाढवलं ना आपण जास्त प्रमाणात तर ना ते मंचुरियन चिवट होऊन जातात, म्हणून ते प्रमाणातच ठेवलेलं परवडतं. भाज्या हवं असलं तर कितीही जास्त असू दे, थोडं आपल्याला बाइंडिंगसाठीच लागतं फक्त हे पीठ. सगळे सॉसेस आणि पीठ वगैरे टाकल्यानंतर ना लगेचच विदाऊट पाण्याशिवाय हे पीठ मळून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्या हातालाच ऑलरेडी ऊब असते, त्याच्यामुळे हे पीठ ना आपोआप नरम होत जातं. पण हे पीठ मळल्या मळल्या लगेचच गोळे वळून घ्यायचेत आणि तळून घ्यायचेत, नाहीतर ना हे पीठ आणखीन पूर्ण पातळ होऊन जातं, जास्त वेळ ठेवायचं नाही.
मी बघ नाही आहे.
इथे पीठ मळायला घेतलंच होतं आणि लगेचच कढई पण ठेवली तेलाची आणि गोळे आता म्हणजे वळायला घेणार हातानेच. आणि पीठ बघा एकदम हाताच्या उभेने एकदम प्रॉपर असं पातळ झालं आहे, म्हणजे नरम झाले, पातळ नाही म्हणता येणार, नरम झाले गोळे एकदम इझिली येत आहेत.
मीडियम साईजचे मी आता
गोळे वळून घेणार आहे मंचुरियनचे आणि एकाच वेळी 7-8 तरी वळून घेते, म्हणजे पटापट टाकायला पण इझी होतील. इथे आता मंचुरियन रेडी झालेला आहे माझा वळून. तर तेल पण गरम झालेलं आहे, हाय फ्लेमवरतून मी स्लो केलेला आहे गॅस डायरेक्ट आणि तेल छानपैकी कडकडीत गरम झालेलं आहे. हाय फ्लेमवरती तळायचे नाही आहेत, गॅसची फ्लेम ना स्लोच ठेवून तळून घ्यायचे, म्हणजे आतपर्यंत व्यवस्थित असे शिजले जातील मंचुरियन. स्लो गॅसवरती तळेपर्यंत ना मला 5-6 मिनटं तरी लागली इथे पहिलीच बॅच तळायला. आणि हलकासा कलर चेंज झाला ना, म्हणजे आता इथे थोडा लाईटच कलर आहे, आणखी थोडा डार्क कलर आला. हा बघा असा कलर आला की लगेचच मी काढून घेतलेले आहेत. तोपर्यंत माझी सेकंड बॅचसुद्धा रेडी होत होती आणि ते सुद्धा मी मंचुरियन वळून घेतलेले आहेत. मी तर म्हणेल की हॉटेलमध्ये किंवा बाहेर गाडीवरती आपण खातो त्यापेक्षा हे घरामध्ये बनवलेलेच बेस्ट आहेत, टेस्टलासुद्धा A1 number आहेत. तर इथे बाकीचे मंचुरियन आहेत ते सुद्धा मी तळून घेते. आणि जो पहिला तळलेला बॅचमधला तुम्हाला मंचुरियन दाखवते आतपर्यंत केवढा शिजलेला आहे तो, पण मला पकडताच येत नव्हता, खूप गरम होता.
तर आतपर्यंत बघा तो वाफ निघते त्याच्यातून, तर मस्तपैकी आतून शिजलेला आहे. मंचुरियनची कढई आहे ते आता स्लो गॅसवरती तळायला थोडा वेळच लागेल, म्हणून मी तिला मधल्या शेगडीवरती ट्रान्सफर केला. आणि आता इथे सफेद वाटाण्याची भाजी शिजले का बघूया. तर एवढीच मी पातळ अशी ग्रेव्ही ठेवणार आहे. आणि वाटाणा ना मला असा शिजल्यासारखा वाटत नव्हता, म्हणून मला त्याला आणखीन आता 1-2 शिट्ट्या द्यावा लागणार आहेत. त्याआधी मी जे खोबरं किसलेलं होतं ना ओलं, ते थोडंसं मिक्स करून घेतलं आणि आता 2 शिट्ट्या करून घेणार मी कुकरच्या आणखीन. हे कामात काम असतं, आता सगळं आवरायचं त्याच्यामध्ये. आता हे आणखीन वाटाणे बरोबर शिजले नाही गेले आहेत, आता आणखीन 2 शिट्ट्या होईपर्यंत थांबावं लागणार. तोपर्यंत मी आता स्लरी. तर इथे व्हेज मंचुरियन मसाला मिक्स आहे चिंगचा, तो घेतलेला आहे, 10 रुपयाला मिळतो. त्याच्याने टेस्ट पण छान येते, आपण घरीही तयार करू शकतो. म्हणजे 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतला आणि पाणी ॲड केले 1 ग्लास, अर्धा ग्लास वगैरे, तर त्याच्यामध्ये बाइंडिंग खूप छान येऊन जाते मंचुरियनला. तर इथे रेडीमेड घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मी अर्धा ग्लास असं पाणी मिक्स केलेलं आहे. गुटळ्या सगळ्या मोडून घेतलेल्या. तर इथे मोठी वाटीभर असं स्लरी रेडी झालेली आहे आणि आता कुकर चेक करते मी. तर वाटाणा आता प्रॉपर शिजलेला आहे, आता परत शिट्टीची गरज नाही आहे. कोथिंबीर टाकून घेतली इथे आणि भाजी मस्तपैकी अशी रस्सेदार रेडी झालेली आहे. भाजीला आता वेगळ्या बाउलमध्ये ट्रान्सफर करून मला तो कुकर आता क्लीन करून घ्यायचा आहे, कारण की त्याच्यामध्येच मला भाताला फोडणी द्यायची आहे. मंचुरियन आहेत ते फ्राय मी नंतरलाच करणार आहे, पण त्याआधी त्यातलंच थोडंसं तेल मी घेतलं आहे, म्हणजे 2 पळी असं तेल घेतलेलं आहे भातासाठी. भातासाठी आता मी अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, अर्धा चमचा मोहरी घेतलेला आहे आणि तडतडेपर्यंत काही धीर नव्हता अजिबात, कारण की कुकर माझा एवढा तापलाच नव्हता, कारण की घाईघाईमध्ये आता असं होऊन जातं ना, आणि जेव्हा तापला तेव्हा भरपूरच तापला. मग त्याच्यामध्ये तडतडल्यानंतरच कांदा आणि थोडा थोडा टोमॅटो टाकलेला आहे मी. कांदा आणि टोमॅटो व्यवस्थितपणे दोन्हीही नरम करून घेणार. मग त्याच्यामध्ये आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट जी चेचलेली होती ना खलबत्त्यामध्ये, ती ॲड करून घेणार आणि पुन्हा एकदा मिक्स करणार. तोपर्यंत एक्स्ट्राचं तेल म्हणजे जे मंचुरियन तळलेलं कढईमध्ये तेल आहे ना, ते मी वेगळ्या भांड्यामध्ये ॲड करून ठेवते, म्हणजेच भाजीला वगैरे वापरायला मला बरं पडतं. तर आता हे जे आधीचं भजी वगैरे तळलेलं तेल संपलेलं होतं, त्याच्यामुळे आता त्याच्यामध्येच मी हे पण तेल ॲड करून घेतलं. आता बेसिकवाले मसाले टाकून घेणार, म्हणजेच लाल तिखट आहे, काश्मीरी मिर्च थोडीशी घेतलेली अर्धा चमचा, थोडीशी हळद टाकलेली आहे आणि गरम मसाला आणि धणे पावडर. आता हे मसाले टाकल्यानंतर व्यवस्थितपणे पुन्हा एकदा मिक्स करून घेणार ते मसाल्यांमध्ये कांदा टोमॅटो सोलून ठेवलेला आहे आता पावटा, तो सुद्धा ॲड करून घेणार ह्या ग्रेव्हीमध्ये आणि पुन्हा एकदा व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार. ह्यासाठी तांदूळ आहे तो बिर्याणी वगैरे कोणताही वापरू शकतो. मी साधा जो वापरातला तांदूळ आहे तोच वापरलेला आहे आणि तो अर्धा तासासाठी मी भिजत ठेवला होता साईडला, तो सुद्धा आता ॲड करून घेणार त्या पावट्यामध्ये. पावट्याचं प्रमाण मी इथे अर्धा पाव घेतलेला आहे आणि तांदूळ आहेत ना ते छोटी वाटी 2 घेतलेले आहेत, भिजवलेले आहेत अर्धा तास.
आणि आता तांदूळ मिक्स केल्यानंतर व्यवस्थितपणे त्याच्यामध्ये मी 1 ग्लास तरी पाणी ॲड केलेलं आहे आणि नंतर थोडंसं आणखीन किंचित थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे, नाहीतर 2 पेल्यांना एक मोठा ग्लास इनफ आहे पाणी. या भातामध्ये चवीनुसार मीठ टाकणार आणि आता कुकरचं झाकण लावून मी 2 शिट्ट्या करून घेणार. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत मला आता जेवढा जास्तीचा वेळ पण नव्हता, कारण की मला माझीसुद्धा तयारी करायची होती, बाकीचीसुद्धा छोटी मोठी कामं होती, भांडी बिंडी सगळी. त्यामुळे मी कढई, माझे उद्योग बघा, कढई मी ट्रान्सफर करायला गेली, म्हणजे मला या गॅसवरती घ्यायचं होतं म्हणून मग मिडलला मी कुकरच्या शिट्ट्या व्हायला ठेवल्या. 2च शिट्ट्या करायच्या होत्या आणि थोडंसं तेल ठेवलं त्याच्यामध्ये, तर कारण की त्याच्यामध्ये आता मंचुरियनला तडका द्यायचा आहे. त्यासाठी ना थोडंसं कोबी, 2-3 लसणीच्या पाकळ्या म्हणजे अशा चिरलेल्या चौकोनी, थोडीशी शिमला मिरची, थोडासा कांदा असं घेतलेलं आहे मिक्समध्ये आणि ते सर्व फ्राय करून घेणार. हाय फ्लेमवरतीच फ्राय करून घेतलेलं आहे, म्हणजे ना शॉर्टमध्ये भाज्या ओव्हरकुक करायच्या नाही आहेत, हा कच्च्याच ठेवायच्या आहेत. आता ह्याच्यामध्ये टोमॅटो केचप आहे तो 1 चमचा मी घेतलेला आहे आणि सोया सॉस आहे तो अर्धा किंवा 1 चमचा घ्यायचा आहे, मी ते अंदाजेच घेतलेला आहे. याच्याने कलर वगैरे खूप छान येतो आणि टेस्टसुद्धा छान येते. आता जी स्लरी बनवलेली आहे म्हणजे हाय फ्लेमवरतीच ठेवलेली आहे बघा, धूर वगैरे येतो आहे, तर ती स्लरी बनवलेली ती ॲड करून घ्यायची आहे. आता ती ॲड केल्यानंतर आणखीन मी एक्स्ट्राचं पाणी टाकलेलं आहे, म्हणजे अर्धा बाऊल तरी पाणी मी आणखीन ॲड केलेलं आहे, कारण की ही लगेच घट्ट होऊन जाते ना म्हणून. यामध्ये ना जास्तीचं पाणी ॲड करायचं नाही, नाहीतर मग पातळ पातळ होऊन जाईल. बघा इथे मी म्हणजे थोडं थोडं करूनच पाणी टाकते, जसं कंडिशन बघून थिकनेसची. आता हे हाय फ्लेमवरतीच 1 मिनटासाठी फक्त शिजू द्यायचं आहे आणि फक्त हलवत बसायचं, नाही त्यांना घट्ट गोळा होऊन जातो. हलवत बसायचं आहे. आता ते फ्राय केलेले मंचुरियन आहेत ना ते ॲड करून घ्यायचे त्याच्यामध्ये आणि मंचुरियन ॲड केल्यानंतर हलक्या हाताने फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आता स्लो करायची आणि थोड्या वेळाने घालूनच टाकायची एक मिनटानंतर. वरतून भरपूर सारी कांद्याची पात टाकायची, ती त्याने एकदम दिसायला पण खूप छान दिसतात मंचुरियन. कांद्याची पात नसेल तर आपण कोथिंबीर टाकूच शकतो, हिरवागार कलर कुठेही छानच दिसतो. तर फायनली अगदी वेळेमध्ये माझे मंचुरियन रेडी झालेले आहेत इथे. आणि आता वेगळ्या बाउलमध्ये ह्यांनासुद्धा मी ट्रान्सफर करणार, कारण की हा मोठा कढई आहे तो घासायला घ्यायचा आहे. तर इथे माझा भातसुद्धा झालेला आहे आणि आता भात चेक करूया. भातामध्ये बघा पाणी जास्त नाही आहे का कमी नाही पडलं, एकदम प्रॉपर भात झालेला आहे. बघा चेक करून दाखवते. आणि पावठे आहेत ते मुख्यतः अख्खेच्या अख्खे राहिलेले आहेत. त्याच्यामध्ये वरतून ॲडिशनल असं ओलं खोबरं टाकलेलं आहे, वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि माझा इथे डाळिंबी भात म्हणजे पावटा भात, पावटा खिचडी रेडी. खोटं बोलणार नाही, इथे मी एंडिंगला भरपूरच घाई झाली, त्यामुळे मी भांडी वगैरे तर आवरून घेतली, पण ह्यांचा टिफिन पण भरून घेतला, माझा टिफिन ह्यांनी भरला, स्वरचं जेवणसुद्धा ह्यांनी रेडी केलं. मग मी रेडी झाली आणि ही साडी आहे ती आम्ही ऑर्डर केलेली आहे सर्वांनी.
हलकी फुलकी आहे, प्राईज कॉस्टने पण खूप कमी आहे. तिचा ब्लाऊज खूप छान आहे आणि हा कलर माझ्याकडे नव्हताच, तर मी थोडी तयार झाली छानपैकी सिम्पल अशी. आणि जेव्हा तयार होतो ना तेव्हा असं एक सिंगल फोटो असा घेण्याचं लक्षातच राहत नाही. तर वेळ होता म्हणून म्हटलं साडी पूर्णपणे दाखवूया आणि मग मी निघाली माझ्या रेग्युलरप्रमाणे ऑफिसला. मंचुरियन तर पॅक करून घेतलेले, पण मला आयडिया नव्हती की किती जणी आता असणार आहेत आणि किती जणांना पुरणार आहे. तर थोडीशी जिलेबीसुद्धा घेण्यासाठी मी टिपटॉपमध्ये पहिलं गेली, कारण की तो वेळ मला तिथे जायचाच होता. 5 मिनटं फक्त ऑन the way होतं टिपटॉप, म्हणून काय हरकत नव्हतं. तिथून फटकन घेतला आणि मी लगेचच निघाली. ट्रेनमधला जो पण व्हिडिओ आहे त्याला मी व्हॉइस ओव्हर काहीही दिला नाही आहे, तुम्ही फक्त एन्जॉय करा जे पण काही मोमेंट आहेत ते. आणि वेळेच्या अगदी 15 मिनटं मी आधी होती, कारण की ट्रेनला यायला 15 मिनटं तरी होतीच आणि मी आधी जाऊन उभी होती. ते एक वेगळंच सॅटिस्फॅक्शन असतं लवकर जाण्याचं. हेही बघायला मी एक्सायटेड होती की कोणी कोणी कलर फॉलो केलेले आहेत, कोणी कोणी ह्या साड्या घातलेल्या आहेत, ज्या कॉमन साड्या आम्ही घेतलेल्या आहेत त्या. तर चला आता यापुढील व्हिडिओ तुम्हाला ट्रेनमधला दिसणार आहे मजा मस्तीचा.
साडी बघू दे. साई, साई, तू स्पीकर आणणार होती, आणला का?
तू आणणार होती, तू आणणार होती.
तुला लय मारीन मी. हे घेतलं तुम्ही?
घरी बनवलायस ढोकला? कसा विचारते, कसा विचारते, म्हणजे घरी बनवलाय.
चालेल.
हा, ते ढोकला म्हणजे घरी बनवलाय.
घरी बनवलाय का?
है ना, घरी बनवलाय ना?
तुला पण घे.
मला पण
कंपल्सरी नाही खाणार.
असंही बोलते प्रिया, बायका आहात तर खाल. वेंडर.
ए, कसा आहे ढोकळा? प्रियाने घरी बनवलाय. प्रियाने घरी बनवलाय.
ढोकळा मी बनवलाय.
मी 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 ए शिरा.
शिरा कुठे? मला मिळालाच नाही.
छान आहे शिरा.
मला तर ढोकला पण.
ए, आम्हाला नाही मिळालं शिरा.
हे ओळखीची अनोळखी सगळ्यांना सगळं द्या, कोणाला असं नाही म्हणजे सगळ्यांनी.
छान आहे. ए, सगळ्यांनी घ्या. काय
असं करा, असं.
ए, ठाणावाला ना फर्स्ट.
हे घ्या सगळ्यांनी पुढे. असं प्रिया बोलते, बायका असाल तर खा.
खायचं गपचूप.
Occasion of Women's Day.
Happy Women's Day.
सगळ्यांनी ओरडूया जोरात खाना येता येता.
घ्या घ्या घ्या, थोडं थोडं घ्या.
हे कोण आहे? वुमन्स डे बाई आहे ना? खा गपचूप. वुमन्स डे असं सांगून दे म्हणजे बरोबर घेतील. हे झोपले ना, उठवा जरा, खाऊन घ्या म्हणा, परत झोपा. वंदना ताई, ओ वंदना ताई, वो लोग उठ गए, दे दो ना थोड़ा.
हॅलो, फोनला कनेक्ट, वॉचला कनेक्ट झाले.
ए, आपण ओरडूया सगळे जरा. ठाणे स्टेशन आलं का जोरात ओरडायचे, हॅपी वुमन्स डे.
हळदी कुंकू कुठे आहे?
आम्ही घरचे बोलत होते.
हा, तिथे खाली होते ना.
व्हिडिओ घ्या तिघींचा असा.
चालू केलाय ना व्हिडिओ? चालू केलाय ना?
आ जाओ ना आप भी. Happy women's day.
Photo काढताय.
एक लय आयडल बाई आहे का? सकाळी सकाळी जेवण बनवते, पूर्ण पंचपक्वान.
काय गं? कधी येऊ? सकाळी मंचुरियन. अस्सल वुमेन्स डे सेलिब्रेशन आहे.
बघा ठाणेवाले लोक, तुमच्या बरोबर नाइन्साफी झाली आहे.
आवडलं ना?
Happy Women's Day.
Happy Women's Day.
Happy Women's Day. वंदना ताई, बैठो थोड़ी देर. मैं डांस करके फिर बैठूंगी. मैं थोड़ा तो नाचूंगी, मैंने कहा कि नाचने का.
साईने तिच्या हाताने आपल्यासाठी मंचुरियनचा लाडू बनवले.
किती छान दिसते.
1, 2, 3.
वंदना आंटीचं आहे.
हे बघा इथे आहे.
ए बोला.
काकी, तुम्ही घेतली का?
हिला हिला दे.
तुम्हाला नाही मिळालं मंचुरियन?
बापरे, केवढं सगळं पेंडिंग आहे.
मला थोडा अंदाज चुकला, तरी किती होते मला माहित नाही.
मला तुला द्यायचं नाहीच ठरवलंस का?
काय ना, काय नाही, खा खा. हॅपी वुमेन्स डे बोल आणि खा.
एवढा मोठा मोठा वेळा तो हातात येत नव्हता.
हे सगळं बघू नका माझ्याकडे कोणी.
ए काय? ए थांबले, तुला नाचायला मिळेल पागल.
सगळे असे बघतायत.
थांबले, लवकर लवकर.
पकडणार का टाळ्या वाजवणार?
हे कर कर. अरे असं thank you thank you.
एक बॉलिवूड में भी ले लो, एक बॉलीवुड में भी ले लो.
ले लो ले लो.
फोटो काढूया ना मग आधी.
ठीक आहे, डान्स कर, डान्स कर.
आधी आपण फोटो काढू.
ए सई, घे गं. काय घे? घे का मोठं घे.
अरे मी व्हिडिओ घेते, फोटो काढ.
आधी फोटो काढू आपण या. चल, डान्स कर. चला चला करा.
तुम्ही पण जाताय का? मी करू का?
हा?
तुम्ही पण जा. साडी
फोटो काढ.
Happy women's day everyone.
अजून म्युझिकच चालू आहे, गाणं गाणं लावू. हे ये ना डान्स करायला.
नहीं. हाँ, तू क्या, मैं करती.
अरे, नाचायला जागा नाहीये.
जा, जा, जा. मैं निकलती, मैं निकलती. कर कर.
साईसाठी खूपच करायला लागलो आपण.
कर कर.
चल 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 कर.
इकडे बघ ना.
वा.
झालं?
तुमचं सगळं चालतंय का कॉम्बिनेशन? जल्दी जल्दी.
मग काय आलं तू? तू पण त्यात थोडीशी अनकॉमन.
आजा आजा आजा. अरे, कुछ नहीं होते, ऐसे ऐसे करो ना खाली.
नवऱ्याचा आहे माझ्या.
बघितलंय.
पास झालं. आप आओ.
मेरा है. बाय. तर सर्वांना टाटा बाय बाय करून मी इथे आता पोहोचली माझ्या ऑफिसला. आणि मेन काय झालं माहिती आहे, गजरा जो मी घेतलेला तो लक्षातच नाही घालायचा आणि आता ऑफिसमध्ये आल्यानंतर मी गजरा घातला. तर व्हिडिओ इथेच एंड होतो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आजचा वुमेन्स डे स्पेशल कसा वाटला तेही सांगा. चला, भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.